बरं माझ्या भावानो बहिणीनो, पिशवी गच भरून 20 किलो तुम्हाला सांगतो घेऊन चाललो बघा कुरिअर पार्सलला. आता नेऊन टाकायचं, 3च दिवसात पार्सल पोच काय होतं या. सुविधा सगळी बदलली आपली, 2-3 दिवसात सगळं ओके जातंय. काय मी काय फोड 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 की तुझ्या धमकात फोड. आग तू फोडा गेली का त्या सगळं रेकॉर्ड होतंय.
अरे उद्या ना काय उद्या मी फोडणार म्हणून फोडणार आहे.
तू मी तर
मी काय कुणाला भेट नाही, फोडणार म्हणून फोडणार आहे.
तुझ्या तुझ्या धमक हाय तर आत्ताच फोडून दाव. फोड तू.
तुम्हाला काय वाटतं?
फोड की.
तुम्हाला काय वाटतं?
अगं वर तर का जातोय का लागली सांगायला? हा, तू सगळं दिसते त्यात, तुला नाही तुझ्या ही करणार तर बघ.
मी तुम्हाला काय लावा म्हणलं?
अगं धमक लागते त्यात, धमक लागते, अगं धमक लागते. तुझा खेळ खलास झाला आता.
हा, तुमचाच खेळ खलास
तुझा खेळ खलास झाला आता. तुझ्यात नुसत्या तोंडात अवसान राहिलं.
तुमच्यात कशात राहिलं?
हा, हा, तोंडात अवसान राहिलं. आता जे काय चालू आहे ते सगळं आता कॅप्चर होतंय.
दुसऱ्या काय मला ज्ञान देणार?
हा.
हा. मला कोण काय करणार आहे?
तुला कोणच काय करत नाही, तू मोठी घरची नाही का?
मी मोठ्या घरची आहे.
मग तुला कोण कसं काय करत?
हा. मला का बरं माझ्या हात तर लावावा.
अगं
एखाद्याचं पाठच थापाटते.
तू मोठ्या घरची.
तेच म्हणते ना.
हा. तुझ्या नादाला लागायला कोणाला टाइम आहे?
ते कॅमेरा फोडा नाहीतर काढून फेका दे.
माझं का नडलंय?
मी हल्लं व्हायचं तरी वरडतंय, टाय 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 करून.
मला काय का तू हाल नाही तर बस, मी लावले त्यासाठीच. माणूस कोण आलं गेलं का लगे मला सायलेन्सर वाजला पाहिजे, यासाठी मी हे केलं. या मी काय ह्याच्यासाठी केलंय वे? माझं सगळं दिसलं पाहिजे, मी कुठनं जर काय जरी केलं तर घर बार सगळं दिसलं पाहिजे. गाडी धुया लागते आज तुम्हाला सांगतो मित्रांनो, गाडी धुया लागते म्हणजे आता ही काय झालंय, बाळूमामाला गेलेलो सगळं पोरांनी धिंगाणा केलाय नुसता बघा. पार्सल ठेवली आता गाडीत, जायचं मस्तपैकी. आज लसूण हे सगळं संपलाय, जाऊन आणायचं लोकाच्या नाकावर टिचून. 40-40 किलो आपली ऑर्डर गेली पाहिजे त्या. हा.
40 जरा 50 जरा.
50 किलो आपली ऑर्डर गेली पाहिजे मित्रांनो. सहकार्य करा तुमच्या निलेश भावला, कुणाचं काय गरज नाही. हे पोरे सर साईडला, कुणाची ह्याची गरज नाही आपल्याला. तुम्ही माझं भाव बहीण असताना मला कुणाचीही गरज नाही असल्या माणसांची, कळलं का? माझी भाव बहीण आहे ती. आणि त्या तो आगावपणा करायचा नाही, तू शांत बस इथं. या खिशातलं पैसे काढ माझ्या.
कोणी घेतलं? माझ्या खिशातलं पैसे कुठे गेले लागा? आता लगा मुलकाच पैसे होतं की, एवढंच कसं राहिलं? एवढंच 500 रुपये राहिले पैसे लय. अरे चिल्लर बिल्लर होती का? अरे घेतलं का रे कोणी पैसे?
आमचं 10-20 होतं.
ही धरा बरं की हात जरा, मला जरा चापसू द्या. अरे कोणी घेतलं माझ्या खिशात पैसे?
10-20.
हा.
10-20 कुठं?
नाही का?
नाही.
तर हे धर बरं इथे. तर पैसे कोणी घेतलं माझं? 500 रुपये किती आहे?
10-20 घेतलं.
हजार हजार आहे. दर पण तुला 1000 रुपये.
माझ्यापासून नेलं मला ते चटणीचं माझं घरी गिरायक आलेलं होतं पैसे.
<laughs> पूनम बसलंच घेतलेला इथं. हे धर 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 धर.
किती 1,500 संपून आला.
हा, 1,500. पूनमनं माझ्याकडे पैसे नव्हतं, म्हणजे मोबाईल चटणीच कॉल येतं, त्यामुळे पूनम पैसे मोबाईल ठेवला होता. मी गेलतो बाळू मामाला, मग हा 2,500 दिलं तर पूनमनं, त्यातलं 1,500 गेलं तेलाला इकडं तिकडं, आणि 1000 रुपये उरलं, दिलं बघा पूनम पैसे. कसं वाजतंय सिग्नल कसं वाजतंय तुम्हाला लावतो बघा. आता मी इथं गेलो, वाजतंय. आता एका जागेला थांबलो, अजिबात वाजत नाही. थोडी हालचाल केली का वाजतंय बघा. नजर ठेवतोय आपल्यावर. वाजना कसं काय वाजतंय का? आणि ह्याला बोलाय सुद्धा येतंय बरं का. आपण जर त्याकडून बोललो तर हे तर पोरं. मी आता बाळूमामाला गेलतो तर आणट्या हे काय करते ते बघत होतो. आणट्या म्हणून तिकडून मी बोललो का इथं मोठ्या हे कॅमेऱ्यामध्ये स्पीकर आहे, त्यात आवाज येते आणट्या आणट्या. लगेच आमचा पळत येतोय, तुम्हाला सांगतो. इथं पळत आला का काय काय पप्पा काय पप्पा करते या. लय भारी आहे. मी निवांत झालो, एकदम निवांत झालो. तुम्हाला सांगतो काय होयाचं, आपल्या घरी काय चाललंय आपल्यालाच कळायचं नाही. आता मी कुठं जरी गेलो तर बघू शकतोय, बरोबर आहे का नाही? गाडी लय मुळली तुम्हाला सांगतो. जाऊन आता दिगंशीला कुठंतरी न्याय लागते या टकाटकमध्ये. बघा टायर तर कशी झाली गाडीची. कोल्हापूर साईडला पाऊसच माहिती हो, तरी पाण्यानं वायशी वायशी बाहेर धुतले. आत लय धिंगाणा झालाय. आणि सगळ्यात पावसाचा फायदा, आपल्या बारीक बारीक पाऊस आहे, झाडांना फायदा झालाय, झाडांना फायदा. बघा झाडं कशी आली आपली. बघा पहिला करूनच तर कसला हल्ला नुसता. बघा या आंब्याची झाडं दोन लाईन येते, तिकडे एक इकडे एक. बघा ह्याला मुळी चाला जाऊ सोडा म्हणतोय. बघा ही तर झाड तुम्हाला सांगतो बघा, शेंडा कसा हाला लागलं ह्याला. काय काय झाडाला शेंड निघायला लागली आता, म्हणजे त्याची मुळी चालतीये. काय काय अजून शेंड निघलं नाही तर त्याला मुळी चालायचं औषध सोडा म्हणतोय. बघू आता कधी होतंय. पेरूल तर असंच पेरू लागले 10-20 टाकल्यापासून. सगळं नियोजन परफेक्ट झालंय. लोकांना खायचं कळलं नाही हो, काय सांगायचं. मी लय भारी घर चाललं होतं, पण त्यांना खाता आलं नाही. काय लोबाडलं? कोणाला लोबाडलं नाही? कोणाला लोबाडलं नाही? ए
लाज वाटली माझ्या भावाला घरात घालून मटण खायला घातलं आणि तिकडं चार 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 एकर जमीन बळकावली. पुरणार आहे का जन्माला?
मी काही बळकवलं नाही.
काय बळकावली नाही? 4 एकर पेरलं का तुमचं होतं काय सगळं?
माझं होतं ना. मग तू
6 एकर जमिनीमध्ये 3-3 एकर आलं नाही पाहिजे काय?
नांगरायचं द्यायचं आधी.
नाही नाही, बघू ना आम्ही काय देऊ नाही तर राहू तिकडं.
न ना वाटून घ्यायचं मग.
हा, वाटून नाही, वाटून तर तुम्हाला काहीच मिळणार नाही आता. हा.
मग काय, मग कशाला तुझी जमीन पाहिजे? मग मी ते सगळंच पिरून खाणार ना.
बघा ते, बघा कसं कसं होतं बघा की.
मला माझी मला वाटून द्यायचं.
वाटून देत नाही आम्ही. हा, सगळं पेरू करा.
देत नाही तर मी सगळंच पिरून खाणार.
लोकांचं बळकवत झालाय पहिल्यापासून तुम्ही.
मी बळकवत आलोय, मी तुझं बळकवूनच मोठं झालोय ग.
हा, मग मोठं झाला ते माझ्या जेवण तर तुम्ही झाला हो.
हा तर तुला 4-5 लाख पगार नव्हता का?
मग काय, मला सगळं होतं ते माझीच माणसं आहे.
हा तुला 4-5 लाख पगार.
मग हो, ते सगळं दिराला दिलं, दिरानं घर भरलं.
हा वय वय बर बर. दिरान लय हाणलं ग.
आणि लय दबाव हाणलं.
तो घेऊ येताना घेऊन आले नव्हते का 1 कोटभर रुपये?
मग काय घेऊन आलतील दिरानं दिलं ते तिकडे जा घेऊन आलतील पिशवीत भरून.
असल्या अग असल्या बोलण्यानं तुला तुझ्यावर ही वेळ आली.
आवा असल्या बोलल्या तर तुमच्या असली वेळ आली.
हा शेलक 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 घास खात होती, रोज मटण खात होती,
हा, शलक शलक तुम्ही शलक शलक खात होता, आरामशीर बसत होता, घरातनं बाहेर निघत नव्हता.
रोज रोज मटण खात होती, शेपूची भाजी खात होती, गवाऱ्या खात होती, वांगे खात होती, काजू खात होती, बदाम खात होती.
आता कसं निघावं लागतंय घरातनं बाहेर? हा, होय होय. हा, तुम्ही काय म्हशी शांत होता व्हायचं जणू. होय, काजू बाजू कवा आणलं बायकोला आणलं आता?
आता काय झालं ग? आता खा गे, खा आता.
नाही नाही, वाढल्या वाढल्या कसं काजू बाजू खायला कळलं.
नाही नाही आता खा, पोट भरून खा.
हा, तुम्हीच पोट भरून खावा. मला काजू बाजू माझे काय सकट गरज नाही.
ए
तुमच्या बायकोला तुम्हाला गरज आहे काजू बाजू.
आपल्याला काही कमी पडत नाही.
आम्हाला
माझं मन एकदम साफ आहे, दिल से साफ आहे.
होय होय, सापाय म्हणजे तुम्ही एकाला एका दुसऱ्याला एक करताय, मला माहिती आहे की.
नाही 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 नाही, एकाला एक नाही.
हा,
हा तुला खायचं कळलं नाही.
होय होय, तुम्हालाच खायचं काय नाही.
आता बघ, ए पंचमीला पट्ट्या सोनं करतो बायकोला माझ्या.
हा, पैसा माझ्याच पैशावर बायकोला नटवणार तुम्ही.
हा पट्ट्या पट्ट्या सोनं करतो पट्ट्या बघ पंचमीला.
माझ्या आवा माझ्या माझ्या नवऱ्याच्या कष्टावर तुम्ही बायको नटवणार.
हा पंच
स्वतःच्या हिम्मतातले स्वतःचा पैसा घाला.
तुझा पैसा लय हल्ला ग, म्या पैसा लय हल्ला, तुझा पैसा लय हल्ला, लय पैसा हल्ला, तुझ्या पैशाची वस करतोय ना.
हा.
आ.